मिनिटं मागे झालो.
परिवर्तन घडवून आणण्याकरता उपस्थित असलेले पंचक्रोशीतील सर्व ज्येष्ठ नागरिक, माझे वडीलधारी, माझ्या तरुण मित्रांनो, माझ्या बालगोपाल मित्रांनो, सगळ्यांना माझा नमस्कार, राम राम. मला यायला उशीर झाला, काळजी करू नका, मी वेळ पूर्णच घेणार आहे, फक्त मला वेळच्यात उभं राहायचं होतं. कुठे गेले? काळजी नसेल. मी भडगावला होतो पेठमध्ये, आणि तिथे वरची पेठ आणि खालची पेठ असा प्रकार आहे रस्त्याच्या नदीच्या त्या बाजूने. तिथे प्रचार दौरा सुरू होतो, प्रत्येकाच्या घरी मी फिरत होतो आणि माझा उद्देश होता की प्रत्येकाकडे जाणं, आशीर्वाद घेणं, प्रत्येकाला भेटणं असा माझा विषय होता. एक साधारण 700-800 घरं तिथे त्या भागामध्ये आहेत. मी चेष्टा आणि मजाक नाही करत, 700-800 घरांपैकी बापू 400 घरांनी मला ओवाळलं. किती? 400 घरांनी मला ओवाळलं. मला उत्सुकता वाटली, कुतूहल वाटलं की बाबा मी एवढं काय देव बिव तर नाही, मला एवढं का बरं ओवाळलं, काय झालं? मग जेव्हा मी त्यांना विचारलं की बा एवढं, आणि सर्वसाधारण परिस्थिती, खूप मोठी परिस्थिती नाही, आपण तरी खूप चांगल्या परिस्थितीमध्ये राहतो, तिथल्या लोकांची असलेली परिस्थिती एकदम सर्वसाधारण आहे, त्या परिस्थितीमध्ये लोक राहतात. मग एवढं सगळं ओवाळल्यानंतर मी विचारलं की काय काय म्हणजे एवढं कसं काय? मला तिथल्या एका म्हाताऱ्या बाबाने सांगितलं की भाऊ, तुम्ही एक शेवटचा आशेचा किरण आम्हाला दिसत आहात. मागच्या 25, 30, 40, 50 वर्षापासून आमचं आयुष्य तसंच इथे गेलं. माझा बाप पण तसा होता, मी पण असा आहे, आणि आज माझा मुलगा पण ह्याच घरामध्ये राहतोय. आमच्या आयुष्यामध्ये कुठलेही फरक बदल झालेला नाही. आज असं काहीतरी आम्हाला वाटतं की कदाचित येणाऱ्या तुमच्या रूपाने आमचं आयुष्य बदलू शकतं, असं त्याला वाटतं. मग हाच प्रश्न मला किशोर आप्पासाहेबांना विचारायचा आहे. आप्पासाहेब, जेव्हा तुम्ही म्हणतात की मी 3000 कोटी रुपयाचा विकास केला, मलाच कळालं मी इंजिनियर झालो, 3000 कोटी रुपये म्हणतात कशा? मी 2-4 ठिकाणी मोजूनही दाखवले, मलाही माहिती शिंदाडकर खूप हुशार आहे, 3000 कोटी रुपये कशाला म्हणतात. मागे एकदा बोललो होतो मी, 3000 कोटी रुपये म्हणजे किती मोठी झाली रक्कम, लिहिता येते का कोणाला? 1 लाख कळतात की हो तुम्हाला? 1 लाख, 2 लाख, 5 लाख, 10 लाख रुपये कळालेत का? 10 लाख मोजता येतात ना आपल्याला. 70, 80, 90 लाख, 91, 92, 98 लाख, 99 लाख, 100 लाख. 100 लाख म्हणजे किती झाले? एकदम हुशार आहेत सगळे. 100 लाख म्हणजे 1 करोड, 200 लाख म्हणजे, 300 लाख म्हणजे, 800 लाख म्हणजे, 900 लाख म्हणजे, हुशार आहे तू, 1000 लाख म्हणजे 10 करोड, बरोबर आहे ना? आता मला उलट सांगा, 3000 कोटी रुपये म्हणजे किती लाख रुपये झाले?
अरे एकदम मी तर तुम्हाला कॅल्क्युलेशन करून दाखवलं आता. किती सोपं आहे. 1000 लाख, 1 2 3 4 असे 1000चे 1 लाख ठेवले तेव्हा आपण 10 कोटी रुपये होतात. आता मी उलट विचारतो की 3000 कोटी मतलब किती लाख ठेवावं लागतील? आप्पासाहेब, मला जमत नाही, इथल्या कुठल्या लोकांना जमत नाही. 3000 कोटी रुपयाचा तुम्ही विकास केला म्हणून सांगतात. मला असं एक उदाहरण सांगा आप्पासाहेब की तुम्ही हे असं काम केलं त्यामुळे पाचोरा भडगाव तालुक्यातील असलेल्या माझ्या तरुणांमध्ये, माझ्या शेतकऱ्यांमध्ये, माझ्या माता भगिनींमध्ये त्यांच्या आयुष्यामध्ये बदल घडून आला, त्यांचं अर्थकारण बदललं, त्यांचं जीवनमान बदललं. असं एक उदाहरण त्यांनी सांगून दाखवावं की ज्याच्यामुळे फरक पडला. त्याच्यापुढे तुम्हाला समजत नसेल तर तुम्हाला अजून नीट समजून सांगतो. केम बापूंनी आपल्याला इथे बवळा धरण केलं की नाही? केलं की नाही? त्यांनी तो 2-3 कोटी रुपयामध्ये त्यावेळेस केलेला असेल. तो बवळा धरण बांधला. ते बवळा धरण बांधल्यामुळे काय झालं? पाणी अडलं. पाणी अडल्यामुळे काय झालं? त्याच्या पुढे असलेल्या जे जितके काही हजारो शेतकरी असतील, त्यांची लाखो एकर जमीन असेल, ती ओलिताखाली गेली, सिंचनाखाली गेली. त्यामुळे काय झालं? मागच्या वेळेस धरण बांधण्याच्या अगोदर तो शेतकरी एकच पीक घेत होता, तो दुसऱ्यांदा घ्यायला लागला, उन्हाळ्यात तिसऱ्यांदा पीक घ्यायला लागला. म्हणजे त्याची जमीन ओलिताखाली गेली, सिंचनाखाली गेली, म्हणजे तो 3-3 पीक घ्यायला लागला. त्याचं आयुष्यमान बदललं, त्याला 2 पैसे मिळायला लागले. अर्थकारण कळालं का तुम्हाला? मग असं एक उदाहरण किशोर आप्पा साहेबांनी सांगावं की 3000 कोटी रुपये खर्च केले आणि त्याच्यामुळे माझ्या शिंदर परिसरातील लोकांचं जीवनमान बदल आले का? असं आणलं? कुठली एज्युकेशन संस्था आणली, स्किल डेव्हलपमेंट मधलं एज्युकेशन मध्ये आणलं, माझ्या तरुणांना चांगलं हाताला काम मिळेल अशी ते रोजगार निर्मिती केली, असं काही केलं का त्यांनी? कुठला मोठा कारखाना आणला ज्याच्यामुळे आमच्या इथल्या परिसरातील 1000-2000 लोकांना काम मिळालं, माझ्या तरुणांना हाताला काम आणि पोटाला भाकरी मिळाली, असं केलं का काही त्यांनी? काही सिंचनामध्ये काहीतरी काम केलं, माझ्या इथल्या शेतकऱ्या राजांना काहीतरी काम मिळू शकतं, 2 पैसे उत्पन्नामध्ये मिळू शकतात, असं काही केलं का? कापसाला भाव मिळवून देण्याकरता काहीतरी आंदोलन केलं का? केलं का त्यांनी? माझ्या इथली माता भगिनींना जे बचत गट महिला चालवतात, काय करतात, त्यांना स्वावलंबन बनवण्याकरता, त्यांना रोजगार निर्मिती देण्याकरता असं काहीतरी काम ह्या 3000 कोटीमध्ये घडलेलं दिसतंय का? दिसतंय का तुम्हाला? हो किंवा नाही? या सगळ्या मी जे प्रश्न विचारले आप्पासाहेब, याचे सगळ्याचे उत्तर नाही आणि नाही आणि नाही आणि नाहीच येतात. मग तुम्ही 3000 कोटी रुपये खर्च केले ते गेलेत कुठे? पटतंय का तुम्हाला? माझं म्हणणं पटतं? इथे तुम्ही सगळे शेतकरी आहात ना? हो किंवा नाही? दसऱ्याच्या एक दिवस 2 दिवस पुढे मागे तुमच्या अकाउंटला पीक विम्याचे पैसे आले, आलेत का? आलेत सगळ्यांच्या? कोणाकोणाच्या अकाउंटला आले? हात वरती करा. कोणामुळे आलेत पैसे? माझ्यामुळे नाही आलेत. अमोल शिंदेने प्रयत्न केले तुमच्याकरता म्हणून ते पैसे आले. मी माझं नाव नाही बोलत, मी प्रयत्न केले. मागच्या वर्षी तुम्ही ह्या वर्षासारखा सुद्धा 1 रुपयामध्ये पीक विमा काढलेला होता. पीक विमा काढला, 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला. त्या 21 दिवसाचा पावसाचा खंड पडल्यानंतर पीक विम्यामध्ये ते बसतं म्हणून मी त्याच्या पाठीमागे लागलो होतो की 21 दिवसाचा पावसाचा खंड पडला म्हणून आमच्या इथल्या यांना पीक विमा मिळाला पाहिजे. पीक विमा मिळण्याचे वेगवेगळे प्रकार असतात. जास्त पाऊस पडला म्हणून पीक विमा, पाऊस कमी पडला म्हणून पीक विमा, वादळ वारा आला त्याच्यामुळे माझं पिकाचं नुकसान झालं म्हणून पीक विमा मिळतो. अशाच पद्धतीमध्ये मी पाऊस कमी पडला म्हणून भांडत होतो, पण मित्रो, त्याच्यामुळे पैसा नाही मिळाला आपल्याला. तुम्हाला जो पीक विमा मिळाला होता तो यील्ड बेस पीक विमा मिळाला होता. म्हणजे जो काही तुमचा मागच्या वर्षीचा 5 वर्षामध्ये तुम्हाला तुमचं उत्पन्न येतं शेतीचं, ते ह्या वर्षी समजा दरवर्षी तुम्हाला 100 रुपये उत्पन्न येतं, या वर्षी तुम्हाला 60च रुपये उत्पन्न आलं म्हणजे मागच्या वर्षी, मग तो जो फरक होता त्या फरकानुसार तुम्हाला पैसे तुम्हाला मिळाले. ते सुद्धा मी भांडलो म्हणून तुम्हाला मिळालं. त्याच्याकरता मी पत्र दिले, वारंवार पत्र दिले, कलेक्टर दिले, गिरीश भाऊंना दिले, कृषी मंत्र्यांना दिले, आपल्या कृषी अधिकाऱ्यांपर्यंत दिले. कृषी अधिकाऱ्याला अल्टिमेटम दिलं बापू, मी त्यांना अल्टिमेटम दिलं होतं की या या तारखेपर्यंत जर कधी तू मला पीक विम्याचे पैसे दिले नाही तर तुझ्या